कामं होतात ना, रस्त्याचे वगैरे काम होतात, क- गटर वगैरे होतात, काम करतात ना.
हम्म. पण
पहिल्याच्या पण होतं, ते केले कामं.
केलेत काही कामं?
हम्म, केले.
काही नगरसेवक असे होते की त्यांनी कामं केलेले आहेत, पण तरी काही अशा समस्या राहिल्यात.
केलेले हा.
पनवेल खूप जुनी नगरपालिका होती महाराष्ट्रातली, ती महानगरपालिका झाली.
हम्म. हम्म.
काही बदल जाणवले महानगरपालिकेत तुम्ही गेल्यानंतर?
बरेच बदल झाले, कॉन्क्रीटचे रोड झाले, हे झाले, रस्ते थोडे मोठे. अजून बाकी आहे, अजून काही ठिकाणी काम झालेलं नाही आहे.
हम्म.
मेन रोड मेन आपला इथपर्यंत झाला, अजून थोडा बाकी आहे. काम बदल तर झालेच पहिल्यापासून थोडं.
अच्छा, आशादायी चित्र आहे म्हणजे.
हम्म.
पण खूप बदललं का पनवेल गेल्या काही वर्षामध्ये?
बदलामध्ये खूप वाढला ना पहिल्यापेक्षा. <coughs> पहिल्यापेक्षा पनवेल तर वाढलाच समजा.
हो ना, लोकसंख्या वाढली खूप.
लोकसंख्या वाढली, कामकाज बिझनेस वाढले, लोकांचे बिल्डिंगा वाढले, एअरपोर्ट आला आपल्या इकडे.
हम्म हम्म.
फरक पहिल्यापासून तर फरकच आहे ना.
होता है बहुत सालों से, अ, से आप पनवेल देख रहे होंगे, कुछ बदला? अब यहाँ से कुछ डेवलपमेंट होने वाला है ये पूरी बिल्डिंग तोड़ के?
ये पूरा यहाँ ये सब नया निकलना ना, रो- रोड बनणार ना बड़ा.
क्यों, वजह क्या है? कशासाठी पण?
ये रोड चौड़ा होणार ना जरा, गटार बिटार पाणी एकदम भरतो नाही ते.
हा, गटाराची समस्या आहे का?
हा, गटर, हा गटारच आहे ना हे सगळं.
समस्या आहे गटाराची?
हा, आता जो मोठा गटार होईल ना, तो ब- लहान आहे ना, आता मोठा करणार काय, तिकडनं इकडनं मोठे करणार.
आणि हा हा बरोबर बरोबर,
आता नंतर करणार, आता इलेक्शन आले ना, त्यानंतर सगळं सगळं तोडणार नाही.
हा बरोबर, हा हे सगळं तोडणार आहे
एक इंसान आहे ना एवढी असं आहे. हा, हे सगळं जाणार ना.
दोन्ही.
दोन्ही दोन्ही नगरसेवकांनी.
पण इथे कचरा दिसला मला जागोजागी.
आता कसं इथलं आता तीन वर्ष झाले, पाच वर्षाचा इलेक्शन असतो, आता आठव्या वर्षी इलेक्शन लागतंय.
आपण महानगरपालिकेचे कर्मचारी तर असतील ना?
कर्मचारी सकाळी साफ करतात, परत कचरा होणार.
लोकांची पण चूक आहे.
मग लोकांची स्पेशल चूक आहे.
बरं, हॉस्पिटल, शाळा
हॉस्पिटल चांगलं, सर्व चांगले आहेत, व्यवस्थित आहे.
पूर्ण समाधानी आहे तुम्ही? बरं,
बावन्न वर्ष झाले.
बावन्न वर्ष झाले. आणि या बावन्न वर्षामध्ये पनवेल कसं बदलताना पाहिलं तुम्ही?
अजूनपर्यंत काय हे ना ना अं, कचरा प्रॉब्लेम कचऱ्याचा.
हम्म.
तर तुम्ही कुठे पण जा, कच्ची आलीत जा, पटेल मोहल्ल्यात जा, सेम प्रॉब्लेम आहे. अगदी अं, कचरा जरा हे आणि रोड रोड कमी, खड्डे जास्ती आहे.
हो
त्यासाठी रोड जरुरी आहे.
हो ना. बाकी शाळा?
शाळा शाळा गव्हर्नमेंट शाळा तर अ, संपली सगळे.
हम्म.
आता सगळे प्रायव्हेट शाळा आहे.
नाही
बाजारामध्ये बसतात विकायला ना, तर वाड्यात कोण येत नाही मडकी घ्यायला.
हो,
पण आम्ही थोडी पहिल्यापासून करतो म्हणून कर चालू.
पण इथेच बसता हा सगळे?
हा, इथेच करत नाही, विकत आणतो माल.
आणि घर कुठे आहे तुमचं?
आमचं घर हे समोरचं आहे, ग्रिलची आहे, तिथे घर आहे आमचं.
अच्छा, समोर. पण पूर्वीपासून हाच व्यवसाय करताय ना?
पूर्वीपासून आम्ही हाच करतो.
पूर्वी तुम्ही बाजारात बसत असाल ना?
बाजारात बसत होतो तेव्हा संपायचा, ती बाहेरची लोक नव्हती आली ना, तर आता बाहेरून लोक आली, सगळी भाजीवाली घेऊन बसतात आणि आमचा काय माल संपत नाही.
हो.
मग आता आम्ही बसतच नाही, तर आमचा धंदा सगळा काहीच होत नाही. पण आता आम्ही काय पहिल्यापासून करतो, सत्तर वर्ष माझा पण वय आहे, तर आता एवढ्या वर्षामध्ये ते कर चालू म्हणून ती करतो.
हो हो हो
पण खपतात आमची थोडी थोडी खपतात खपतात.
थोडी थोडी खपतात आपली.
हे लग्नाची मडकी, या कुंड्या, हे सण आता मुसलमान लोकांचे सण असते ना, ही कुंड्या या असे सगळे सीझन मध्ये करतो आम्ही मडकी.
हा हा सगळे आपले मुस्लिम हिंदू सगळे गुन्ह्या गोविंदांनी राहत आहे.
हो हो, सगळे एका ठिकाणी राहतो आम्ही आता.
काय निवडणूक आता आली, <laughs> कसा पाहिजे उमेदवार तुम्हाला?
जवळ आले <laughs> निवडणूक आले, उत्तम मागणी पाहिजे, सगळे सगळ्यांचं चांगला व्हावा हेच आम्हाला पाहिजे, काय नको.
हा,
किती आम्ही हा आता आम्ही किती मडकी करतो, आता आमचं वय झालेलं आहे, पण आता मुलं बाळ आपले कामधंद्याला आहेत, त्यांचं ते करतो.
नगरसेवक चांगला. हम्म
आता आम्ही थोडे आपले करायला पाहिजे म्हणून करतो ना, ते काय करायला पाहिजे असं नाही. आता माती पेंडा तूस फाटी काही मिळत नाही, पण मग तूस पेंडा नाही मिळत, माती नाही. आता विमानतळ आलं ना तर माती नाही मिळत.
हम्म
आता तूस पेंडा फाटी आम्ही हाताने करतो. मी चिरनेरची, मडक्याचा धंदा आमच्या खापरे जास्त खपतात, खापरी चिरनेरला करतो ना आम्ही, ती खपतात.
हम्म
इथं आपली थोडाफार करायला पाहिजे म्हणून करायची. संक्रांतीची सुगडं, लग्नाची सीझन, ही सगळे असता आले. पहिल्यासारखा आता धंदा होत नाही आमचा. आम्ही स्वतः धंदा मडकी खापऱ्या स्वतः बनवतो हाताने, सगळे एवढा मोठा मडका बनवतो. पण चाक नाही आता इकडे, चाक नाही, माती नाही, सगळं बंद झालंय. आता काय आपला होईल थोडाफार ते करायचा, गप्प बसायचा. मार्केटमध्ये दुकानं आली ना, भाजी विकतात त्या, पण त्याही सगळाच माल आणलाय, नाणे वगैरे आणलं, हे आम्ही नाणे सगळं बघा किती माल नाण्यांच्या कसं. ही आता सीझन कसली आली, पोपटीच्या शेंगा, त्यांची ती मडकी खपतात ती थोडी.
हम्म
आणि मुसलमानचा सण आला त्याचा खीरपुरीचा सण असते, खीरपुरी त्यांच्या कुंड्या लागतात चाळीस पन्नास, आपलं थोड्याशा आणायच्या संपतात. पण पोटापुरता आपला आहे, नुसता बसण्यापेक्षा म्हणून करायचा.
पण आता नगरपालिका होती, महानगरपालिका झाली, काही बदल जाणवले?
तो अभी इकडे हो, अभी होले ना डिक्लेअर तो इधर मेंबरच्या.
हा, मेंबर डिक्लेअर व्हायचं अजून.
हां,
तुम्हाला काय वाटतं, तुमचा मेंबर कसा असावा वार्डाचा?
चांगलेच पाहिजे आम्हाला तो.
<laughs>
काम करणारा पाहिजे, सुनणारा पाहिजे. हे
काम कुठलं आहे सध्या इथे जे लक्षात येतं की हे काम व्हायला पाहिजे?
रोड है, ही है. सेठ है ना, सेठ से बात करिए ना.
नाही, तुम्ही आता म्हणजे एवढे पेपर वाचता, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे.
नहीं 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 सर,
सेटला तर बोलूच आम्ही सेट सोबत, पण कुठला असा मुद्दा आहे का चाचा की जो
रे रोड है सर, ये रोड बनाए, ये रोड खत्म कर दिए, वो करे इन्होंने, ऊंचे नीचे कर दिए रोड.
हम्म. अच्छा, खालीवर केलेलं आहे.
हम्म
हो. महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका दोन हजार सतरा साली पनवेल महानगरपालिका झाली. फार काही वर्ष तिच्या स्थापनेला झालेले नाही, पण तरी सुद्धा अनेक समस्या या महानगरपालिकेला भेडसावत भेडसावत आहेत. एक मुख्य त्यातली एक समस्या म्हणजे निधीची चणचण आणि वेगानं वाढलेलं शहरीकरण, वेगानं लोकसंख्या सुद्धा वाढते आणि लोकसंख्या वाढीबरोबरच या महानगरपालिकेवर प्रचंड असा ताण पडतोय आणि त्यातून अनेक समस्या निर्माण झाल्या. या सोडवायच्या असतील तर प्रबळ राजकीय इच्छाशक्ती ही आवश्यक आहे. त्याचा अभाव आपल्या राजकीय सगळ्या या व्यवस्थेतच मुळात दिसतंय आणि त्यावर मात्र राजकीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि निवडून आलेल्या उमेदवारांना मात करावी लागणार आहे. लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण लोक सुद्धा बऱ्याचदा आपल्या समस्या मांडण्यासाठी उदासीन दिसत आहेत आणि हे सुद्धा या लोकशाही मधला एक मोठा अभावाचा मुद्दा आहे. ही एक मोठी उणीव आहे हे आपल्या लक्षात येतं, कारण आपल्या हक्कासाठी, सिव्हिक राईटसाठी, नागरिक समस्यांवर पोट तिडकीनं काही लोक बोलतात, काही लोक अजिबातच बोलत नाही. तर ते उमेदवारांना जाब काय विचारणार? कॅमेरामॅन असीम सोबत मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल, पनवेल.